स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण पॅटीस. बटाटे लावलेत मी कुकरला. टाकत आहोत एक चम्मच जिरे, अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकत आहोत. 2-3 कढीपत्त्याचे पानं बारीक करून घेणार आहोत. हे बघा, झालं आपलं हे बारीक अशा पद्धतीने. आता बटाटे सोलून घेत आहोत आपण. हे बघा, बटाटे झालेत आपले, सोलून घेत आहोत. हे बघा, आपले बटाटे सोलून झाले, बारीक करून घेत आहोत. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण 2 पळ्या तेल. आता टाकत आहोत आपण मोहरी 1 चम्मच, 1 चम्मच जिरे, कढीपत्ता, तर कोथिंबीर, अद्रक, लसूण. थोडंसं हिरव्या मिरची ठेचा टाकत आहोत. हळद टाकत आहोत थोडीशी, धना पावडर एक अर्धा चमच, एक अर्धा चमच मीठ, थोडीशी हिंग. आता टाकत आहोत आपण बटाटे.
हे बघा, आपला बटाटा तयार आहे. एक 5 मिनटं वाफवून घेणार आहोत. एक वाटी बेसन घेतलं आपण, त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ, हळद, थोडीशी जिरे, कोथिंबीर, हे बघा किंचित ओवा,
शिवाजी महाराजांबद्दल
हे बघा थोडंसं तेल.
पंढरपुरात भारी येते.
हे बघा आपण आता बॅटर तयार करून घेतो. एक वाटी बेसन आहे.
मी टाकले
हे बघा आपलं बॅटर तयार आहे असं. आपण आता ब्रेडला हे लावून घेणार आहोत. हे बघा अशा पद्धतीने तेल गरम व्हायला ठेवलं मी गॅसवर. हे बघा भरून रेडी. आता आपण बॅटरमध्ये पूर्णपणे गव्हाचे ब्रेड आहे, मैद्याचं नाही.
हे बघा, पलटी करून घेत आहोत. बघा, छानसं लालसर रंगामध्ये झालं आहे. आता आपण काढून घेत आहोत.
दोन राऊंड होणार. बॉस काढायचा फक्त एका राऊंड. तुझं काम करायला.
हे बघा, तयार झालं आहे आपलं.
आपल्या 15-16 राऊंडवर आपल्याला
हे बघा,
इथं इथं टाकला.
हे बघा, आपले पकोडे तयार झाले तसं. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.
पाचशे.